दी सामी तुम्हा सर्वांचं माझ्या जा चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा गुरुवारी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे या वर्षातील शेवटचा गुरुपुश योग आणि हा योग जो आहे पितृ पक्षात आला आहे तरी सुद्धा आपल्याला आपल्या पूर्वजांचं श्राद्ध तर्पणविधी या दिवशी आवर्जून करायचं आहे त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा सुद्धा करायची आहे तर बघा या दिवसापासनं आपल्याला चोवीस दिवसांची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे तर बघा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो तर कधी तयार होतो तर हा योग जो आहे ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग हा तयार होतो हा योग जुडून येतो आणि हा दिवस जो आहे ना तो अतिशय महत्वाचा आणि शुभ मानला जातो तर आज या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्वाची सेवा, सेवा हे तुम्हाला सांगणार आहे अतिशय उच्च कोटीची सेवा आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये त्याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा हा उपाय आपल्याला फुलवातींचा करायचा करायचं आहे बारा फुलवातींचा हा उपाय आपल्याला करायचा आहे फुलवात ही सर्वांनाच माहिती आहे की कशी असते तर बघा आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे तर हा आपल्याला गुरुकुशामृत योग जो आहे तो अठरा सप्टेंबर दोन रोजी सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल जो फक्त पंचवीस मिनिटांचा अल्प कालावधी असेल तर हा योग जो आहे तो अत्यंत कमी मिनिटांचा आहे तर या वेळेतच आपल्याला ही सेवा जी आहे करायची आहे तर ही सेवा हे उपाय जे आहे ते तुम्हाला चोवीस दिवसांपर्यंत कंटिन्यू करायचा आहे चोवीस दिवसांची हे सेवा आपल्याला करायची आहे तर तुम्हाला याची सुरुवात जी आहे ती म्हणजेच गुरुपुष्य योग गुरुवारपासनं सुरू करायची आहे ही सेवा जी असते ते फक्त जेव्हा गुरु पुष्य नक्षत्र गुरुवारी येत असतं तेव्हापासन आपल्याला या सेवाची सुरुवात करायची असते जेव्हा हा योग तयार होतो तेव्हापासून ही सेवा आपण सुरू करू शकतो गुरु पुष्यामृत योग जो आहे तो सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल तर या वेळेतच आपल्याला पहिल्या दिवसाची सेवा करायची आहे नंतर आपण दुसऱ्या दिवसांपासून केव्हाही आपण ही सेवा करू शकतात फक्त पहिल्या दिवशी आपल्याला या काळातच म्हणजे या काळातच तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर बघा तुम्हाला यासाठी एक फुलवात घ्यायची आहे आणि ते तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवायचे आहे तूपच वापरायचे आहे तूप नाही तेल वापरायचे का तर अजिबात नाही तुम्हाला तूपच वापरायचे आहे नसेल शुद्ध गाईचे तूप तर तुम्ही घरातले किंवा मग म्हशीचे तूप सुद्धा वापरू शकता मात्र तुम्हाला तूपच वापरायचे आहे आणि फुलवातच घ्यायचे आहे तर तुम्हाला काय करायचे आहे की एक फुलवा तुम्हाला तुपामध्ये भिजून घ्यायची आहे आणि एक चांदीचं निरांजन जे असतं ते तुम्ही ठेवा तर ज्यांना कुणाला चांदीचं निरांजन आणणं शक्य नसेल त्यांनी हे उपाय पंथीमध्ये किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता पण मात्र तुम्हाला पुढचा जेव्हा गुरुकृषामृत योग येईल तोपर्यंत तुम्हाला चांदीचं निरांजन छोट का होईना तुम्ही आवर्जून आणून ठेवा कारण आपण एक वेळा हे चांदीचं निरांजन जर घेतलं तर तर ते आपल्याला परत परत वापरता येईल म्हणजे आपण परत दर दरवेळेस त्याच निरांजन मध्ये हा उपाय करू शकतो तर यासाठी आवर्जून तुम्ही चांदीचं निरांजन छोट का होईना पण आवर्जून आणा तर बघा आता हे निरांजन घेतल्यानंतर चांदीचं घ्या किंवा मग पंथी किंवा मग दुसरा कुठलाही तुम्ही दिवा सध्या आता घेऊ शकता ज्यांच्याकडे नसेल त्यांनी चांदीच्या निरांजनामध्येच हा फुलवाती लावण्याला खूप महत्व आहे बघा हे फुलवात जे आहे आपण तुपामध्ये भिजून घेतलेले आहे ते आपल्याला आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे तर त्यासाठी आपल्या अगोदर आपल्या देवघरासमोर दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायचे आहे आणि हे जे फुलवात आहे ते आपल्याला या दिव्यामध्ये या निरांजन मध्ये आपल्याला प्रज्वलित करायचे आहे स्वामींसमोर आपल्या देवांसमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे आता प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सेवा काय करायची तर आपल्याला एक वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे यानंतर एक वेळा व्यंकटेश स्रोताचे करायचे आहे यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा लक्ष्मी गायत्री सोडा सोडा मंत्र सोळा वेळा नवारमळ मंत्र आणि सोळा वेळा कुबेर मंत्र हे सर्व सोळा सोळा वेळा आपल्याला मंत्र म्हणायचे आहे त्यासोबत आपल्या गुरूंची एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची आपल्याला एक माळ करायची आहे तर हे सर्व सेवा आपल्याला जोपर्यंत ते फुलवात पेटते जोपर्यंत ते फुलवात प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याला हे सर्व सेवा करायचे आहे मंत्र स्तोत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात मिळून जातील तिथून तुम्ही हे सर्व सेवा करू शकतात किंवा मग तुम्ही वरते नेट वरते सुद्धा तुम्ही हे सेवा बघून तिथून सुद्धा तुम्ही करू शकतात तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आहे एक फुलवात घेऊन त्यावरती आपल्याला हे सेवा करायची आहे मग पर्या दिवशी आपल्याला दोन वाद घ्यायचे आहे आपल्याला दोन फुलवात घ्यायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये भिजवायचे आहे आणि हे सर्व सेवा मंत्र जे आहे ते आपल्याला पठण करायचे आहे त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन फुलवात घेतल्या त्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन फुलवात घ्यायचे आहे तसंच चौथ्या दिवशी तुम्हाला चार फुलवात घ्यायचे आहे तर अशा प्रकारे तुम्हाला चढत्या क्रमामध्ये बारा दिवसापर्यंत बारा फुलवाती अशा लावायच्या आहे म्हणजे एक दिवसाला एक दुसऱ्या दिवसाला दोन तिसऱ्या दिवसाला तीन चौथ्या दिवसाला चार अशा बाराव्या दिवसाला तुम्हाला बारा फुलवाती जी आहे ती तुम्हाला एकच दिव्यामध्ये एकच निरांजनमध्ये पूर्ण तुपामध्ये भिजून तुम्हाला हे पेटवायचे आहे हे प्रज्वलित करायचे आहे आणि हे सर्व मंत्र स्त्रोत्र रोज आपल्याला पठण करायचे आहे तर अशा प्रकारे तुम्हाला बारा दिवसांपर्यंत हे करायचं आहे यानंतर आता तेराव्या दिवशी काय करायचं की परत आपल्याला बारा फुलवाती लावायची आहे परत चौदाव्या दिवशी आपल्याला अकरा फुलवाती लावायची आहे पंधराव्या दिवशी आपल्याला दहा फुलवाती लावायची आहे अकराव्या दिवशी आपल्याला नऊ फुलवाती लावायची आहे सतराव्या दिवशी आपल्याला आठ अठराव्या दिवशी आपल्याला सात आणि एकोणावीसव्या दिवशी आपल्याला सहा वीसव्या दिवशी पाच एकवीसव्या दिवशी चार बावीसव्या दिवशी तीन आणि तेवीसव्या दिवशी दोन आणि मग चोवीसव्या दिवशी आपल्याला हे एक फुलवात परत पेटवायचे आहे म्हणजेच काय तर आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये आपल्याला हे पूर्ण फुलवात लावायचे आहे एकूण चोवीस दिवसांची ही सेवा आहे म्हणजे एक ते बारा परत बारा ते एक अशा फुलवाती आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये आपल्याला लावायची आहे अशा प्रकारे आपल्याला चोवीस दिवसांची सेवा करायची आहे अतिशय उच्च कोटीची से सेवा आहे हे तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असू द्या तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आणि पहिल्या दिवशी संकल्प करून माता लक्ष्मी तसेच कुबेर देवतांना प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे ते तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे तुमचे कुठलेही अडलेले पैसे असत किंवा मग तुमच्या घरामध्ये पतींची मुलांची प्रगती होत नसेल होत नसेल घरामध्ये काही ना काही अडचण आहेत आर्थिक अडचण तर या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही ही सेवा करू शकता त्यात तुम्ही आता हे सेवा चालू केली आणि मग सेवा चालू केल्यानंतर चार दिवस झाले आणि चार दिवसानंतर जर मासिक धर्म आला तर अशा वेळी तुम्हाला पुढचे चार ते पाच दिवस जे आहे ते तुम्हाला बंद करायचे आहे पहिले चार दिवस तुम्ही सेवा केली आहे तर मग पुढे चार दिवसानंतर परत पहिल्यापासून सेवा करायची का तर नाही चार दिवस आपण जी सेवा केलेली आहे ते सुद्धा आपल्याला धरायचे आहे म्हणजे चार दिवसांच्या पुढे तुम्हाला म्हणजेच पाचव्या दिवसापासनं ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे कृपा करता आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सुतक पडलं तर या वेळेस काय करायचं तर हे सेवा तुम्हाला पूर्णपणे बंद करावी लागेल सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकणार नाही ज्या वेळेस सुतक पडत तेव्हा हे सेवा पूर्णपणे आपल्याला बंद करावी लागते फक्त मासिक धर्म जेव्हा आले असेल तेव्हा आपल्याला ते चार पाच दिवस सोडून पुढे ही सेवा कंटिन्यू करता येते पण सुतक मध्ये ही सेवा आपल्याला पूर्णपणे बंद करावी लागते मग ही सेवा तुम्ही कधी करू शकता तर जेव्हा पुढे गुरुकुशामृत योग जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्ही ही सेवा पुन्हा सांगितल्याप्रमाणे करू शकता परंतु सुतक आल्यानंतर ही सेवा आपल्याला करता येणार नाही फक्त मासिक धर्म असेल त्यावेळीच आपण ही सेवा चार दिवसांसाठी बंद करून पुढे कंटिन्यू ही सेवा करू शकतो बस अतिशय प्रभावी आहे तुम्ही करून बघा तुम्हाला नक्कीच या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत श्री सामी समर्थ